मित्रांनो, आपल्या सर्जा आणि कॉकटेलने विजयाचा गुलाल घेतले आणि एक आनंद साजरा केला लगेच. इकडं भाऊ भाऊ शेठ देखील आहे आणि शुभम दादा पण आहे आणि इकडं पण आहे रजनीताई आहेत आणि सुरभीताई आहेत.
रजनी सुरभी.
सुरभीताईंच्या तर बोललेलो. अं, ताई, आनंद कसा आहे तुमचा?
एक नंबर.
हा, आणि हो, शंभर टक्के.
भरपूर आनंद वाटतो आम्हाला.
बघा, दोन दिवस मैदान आहे आणि कुठं ना कुठं तरी आपल्या बैलाला आशीर्वाद द्यायचं काम करतात आपल्या रजनीताई.
आज तर मग सुखात ठेव, सगळ्यांच्या बायला सुखात राहू द्या, चांगलं राहू द्या, सगळ्यांच्या लेकरा बाला सुखात राहू द्या आमचं जजमान.
आणि या ना बैलांबद्दल काय बोला, महादेवाच्या नंदी आहे, त्यांच्यामुळे कुठं तरी आपला पोट भरतंय बोला किंवा कितीक तरी जणांना धंदपाणीवाले असतील, त्यांच्याबद्दल काय सांगा?
आहे आहे आहे. भरपूर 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 लोकांना हा आहे, भरपूर जजमान आमचं, भरपूर भाव आहे, चांगलंच आहे, देतो आमचं आमचं त्यांच्या खात्यावर.
चालेल, शुभेच्छा शुभेच्छा. बघा, कुठेतरी आनंदात भेटले ना तर ते आपल्या अं, स्वतःच्या खिशात ठेवतात आणि कुठेतरी आपलं पोट.
दोन गुलालाचा मानकरी.
हम्म. आणि या दुसऱ्या गोल्याचा मानकरी आपला सर्जा, आपला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा हा रॉकेट सर्जा आहे. आणि इकडं पब्लिकचा बादशाह, उगवता पब्लिकचा बादशाह कॉकटेल भाई, चांगलं पुपवलं ना आज, शांत करतायत. इकडे राहुल भाई पण आपला राहुल
गौरव भाई तोंडला पुरे.
ग- गौरव दादा दमला. ए थांब, गाडी आहे, गाडी आहे. बघा, निघलेले कॉकटेल आणि सर्जा.